नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आता असं उन्हाळा म्हटलं की आपल्याला सगळ्यांना पहिल्यांदा काय आठवण येते तर आईस्क्रीमची. तर आणि आईस्क्रीमची मालिका सुरू होती, म्हणजे आपण घरी आईस्क्रीम करतो वेगवेगळ्या प्रकारचे. तर आज आपण काय बघणार आहोत तर नॅचरल आईस्क्रीम, म्हणजे अगदी घरगुती पद्धतीनं आणि नॅचरल स्वरूपातलं Ginger Icecream, एकदम हटके असं आहे. आणि तर आपण बघूया नॅचरल Ginger Icecream.
तर त्याच्यासाठी आपण दूध आणि मिल्क पावडर घेतोय, तर ते आपण सगळं एकत्र करून घेऊया. आपण गॅस चालू केलेला नाहीये, फक्त दूध घेतोय, एक कप आपण घेतलंय.
आणि हे अगदी क्रीमसहित घ्यायचं दूध, म्हणजे तुमचं तापलेलं असेल तरी चालेल किंवा निरसं दूध घेतलं तरी चालेल, म्हणजे ॲटोमॅटिकच त्याच्याबरोबर क्रीम येईल.
हो, पण दूध हे थंड हवंय, कारण आपण मिल्क पावडर जेव्हा घालतो त्याच्यामध्ये गरम ह्याच्यामध्ये घातलं तर गुठळ्या तयार होतात, म्हणून आपण हे थंड म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे.
हां,
आहे
आणि त्याच्यामध्ये पाव कप मिल्क पावडर. आता ही सगळी आधी पहिल्यांदा आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया मिल्क पावडर त्या दुधामध्ये, आणि मगच आपण गॅस चालू करणार आहे.
साधारण आपण दोन मिनटं हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. ते सगळ्या जे गाठी वगैरे आहेत ते सगळ्या अगदी मेल्ट झालेलं आहे त्याच्यामध्ये, दुधामध्ये एकसारखं
छान त्याला सारखं झालेलं आहे.
छान. हां, आणि आता आपण गॅस चालू करूया.
आणि मिल्क पावडर आहे आणि मिल्क पावडर ही लगेच लागण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे मात्र आता कुठलीही चूक न करायची. म्हणजे आपण काय करतो, बऱ्याच वेळेला गॅस बारीक करतो आणि एक दोन कामं करून येतो किंवा कुठलं तरी, तर असं नाही आहे, इथे उभा राहूनच हे कंटिन्युअस हलवायचं आहे.
हां,
त्यामुळे ही जी काही आपण क्रिया करतोय ती मात्र अगदी सतत हलवत करायची आहे.
आणि नेहमी आपण जाडबुडाचं भांडं घेतोय, म्हणजे मिल्क पावडर आणि दूध वगैरे जेव्हा करतो आपण, जे काही करतो ते लगेच लागतं खाली, त्यामुळे आपण हे जाडबुडाची कढई घेतलेली आहे.
याच्यामध्ये दोन टेबलस्पून साखर घालूया आपण.
खरं साखरसुद्धा ऑप्शनल आहे, म्हणजे हवी असेल तर घालू शकता, नाहीतर मग मिल्क पावडरचा आणि जे आपण क्रीम वापरणार आहे त्याचासुद्धा गोडवा खूप छान येतो त्याला, ज्यांना अगदी शुगर नको असेल.
फक्त हे आल्याचं आपण करतोय, त्यामुळे आल्याचा जो काही तिखटपणा असतो थोडासा, तर त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून साखर घातली. तर तिथं तुम्ही एक टेबलस्पून घाला किंवा अगदी नाही घातलीत तरीसुद्धा हे आईस्क्रीम अतिशय तितकंच छान लागतं, कारण मिल्क पावडरचा गोडवा आहे त्याच्यामध्ये.
हो आहे. अगदी दोन मिनटं आपण बारीकच गॅसवरती छान शिजवून घेतलं त्याला, म्हणजे मिल्क पावडर आणि दूध हे दोन्ही आपण छान दोन एक मिनटं शिजवून घेतलं आणि थोडा ह्याला असा घट्टपणा यायला लागलेला आहे. तर अजून साधारण आपण दोन मिनटं ह्याला अजून बारीक गॅसवरती असं सतत ढवळत शिजवूया.
म्हणजे मिल्क पावडर ती शिजली गेली पाहिजे, अदरवाईज काय होतं की मग जेव्हा आपण आईस्क्रीम तयार होतो तेव्हा मग थोडंसं आपल्याला मिल्क पावडरची टेस्ट खूप लागल्यासारखी होते.
हो, शिजली गेली पाहिजे.
त्यामुळं हे मात्र अगदी छान एक दोन उकळी त्याला येऊन द्यायचं.
छान, हो.
छान झालेलं आहे आता हे. आता मी गॅस बंद करते आणि आपण ह्याला थंड करायसाठी एक हो हो थंड होऊन द्यायचं.
अगदी छान पूर्ण थंड होऊन द्यायचं त्याला आधी.
एक पंधरा ते वीस मिनटं लागतील आपल्याला थंड व्हायला. तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये आल्याचं करणार आहे. तर आता आल्याचा रस आहे तो आपण आता काढून घेऊया.
मस्त थंड झालेलं आहे आता, अगदी पूर्ण थंड झालं आहे.
थंड झालेला आहे.
अगदी
आपण चांगलं पंधरा ते वीस मिनटं फॅन लावून त्याला ठेवलेलं होतं, त्यामुळे छान थंड झालेलं आहे. तर आता ह्याच्या ह्या भांड्यात आपण घेऊया इकडे, कारण हे आपल्याला फेटायचं आहे, त्यामुळे थोडंसं खोलगट भांडं हवं आपल्याला. तर जरा खोलगट भांड्यामध्ये मी हे ओतून घेतलं आहे आणि आपण त्याला एक दोन मिनटं फेटून घेऊया, म्हणजे मिल्क पावडर आणि दूध जे शिजवून घेतलेलं आहे आपलं ते एकजीव होईल सगळं. आपण हे दोन मिनटं छान फेटून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपण व्हिप क्रीम घालूया.
अर्धा कप आपण व्हिप क्रीम घेतलेला आहे. आता बाजारामध्ये अनेक प्रकारचे व्हिप क्रीम मिळतात, कुठल्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. तर आपण आज इथे आपण अर्धा कप त्याच्यामध्ये व्हिप क्रीम घालूया. व्हिप क्रीममुळं काय होतं की आईस्क्रीम एकदम फ्लफी आणि क्रीमी होतं, तर त्याच्यासाठी आपण हे यूज करतोय.
आता आपण ह्याच्यामध्ये क्रीम घातलं आणि परत आता हे आपण दोन मिनटं फेटून घेऊया. आपण हे दोन मिनटं फेटून घेतलेलं आहे, याच्यापेक्षा जास्तही फेटायचं नाही आहे. दोन मिनटं अगदी भरपूर होतं. हे ठीक असं छान झालेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जो आल्याचा रस काढलेला आहे तो घालूया. आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं आल्याचे असे फ्लेक्स पण थोडे थोडे टाकलेले आहेत.
फ्लेक्स म्हणजे ते थोडेसे दाताखाली आले ना आईस्क्रीम खाताना की खूप मस्त लागतात. तर आपण तीन टेबलस्पून आपण आल्याचा रस घालूया त्याच्यामध्ये. आणि इथे आपण कुठल्याही इसेन्सचा वापर करत नाहीये, शंभर टक्के नॅचरल हे करतोय, कारण आल्याचा स्वतःचा जो काही स्वतःचा जो काही आल्याचा वास म्हणतो आपण, तर तो मस्त आईस्क्रीमला लागणार आहे. शिवाय आपण त्याच्यामध्ये जे फ्लेक्स घातलेले आहेत ते सुद्धा दाताखाली आल्यानंतर आपल्याला आईस्क्रीम खूप छान लागणार आहे. तर आत्ता आपण तीन टेबलस्पून त्याच्यामध्ये घातलाय आणि पुन्हा फक्त एखादा मिनिटच त्याला एक मिनिटच फक्त त्याला फिरवून घ्यायचं.
हो, अर्धा ते एक मिनिटच आपण ते ना फक्त फिरवून घेतो.
सुजाता, एखादा एखादा अर्धा टीस्पून मला देऊ शकतेस का? म्हणजे आल्याचा कितपत वास लागलाय ते बघू, कारण आपल्याकडे आल्याचा रस अजून आहे, त्यामुळे बघून कमी जास्त बघून करू शकतो आपण.
हो हो हां, कमी जास्त आपण करू शकतो. हो,
हम्म. मस्त आल्याचा अगदी छान लागलाय आणि त्याचा तिखटपणा पण इतका सुंदर लागलाय, म्हणजे मला जाणवतंय की अगदी छान तिखटपणा आलाय.
जाणवतं ते. <laughs>
तर एवढं आपण तीन टेबलस्पून घातलं हे परफेक्ट आहे.
आपण आल्याचा रस घालून एखादा मिनिट ते फेटून घेतलं आणि आता ह्याचं असं बॅटर हे तयार झालेलं आहे. तर आपण ॲल्युमिनियमचा डब्बा घेतलेला आहे हा. तुमच्याकडे ॲल्युमिनियमचा असेल घेतला तरी चालेल किंवा काचेचा चालेल किंवा जे आपण बाहेरून आणतो आईस्क्रीम हां ते डबे रिकामे झालेले असतील तेही चालू शकतात.
आईस्क्रीम, आईस्क्रीमचे डबे
तर आपल्याकडे ॲल्युमिनियमचा आहे तर तो आपण घेतोय आणि त्याच्यामध्ये आता हे मी ओतते सगळं बॅटर. हे थोडंसं असं टॅप टॅप करून घ्यायचं म्हणजे एकसारखी लेवल होईल त्याची. आणि ह्याच्यावरती हवे असतील, आवडत असतील जास्त आल्याचे थोडेसे फ्लेक्स असे टाकले तरी हां, जे आपण काढून घेतल्या रस घेतल्यानंतर जे राहिलेले आहेत ते घातले तरी चालू शकतील.
<laughs> थोडेसे आपण घालू शकतो. हा आपला अर्धा लिटरचा डबा आहे, तर त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये अर्धा लिटरचा, एक लिटरचा, दीड लिटरचा असे वेगवेगळ्या प्रकारचे ॲल्युमिनियमचे आईस्क्रीम सेट करण्यासाठीचे डबे मिळतात.
हो, डब्बे मिळतात. हो.
तर ते तुम्ही आणू आणले तरी हरकत नाही.
आणि आता हे आपण जे विकत आणतो फॅमिली पॅक म्हणतो पाचशे ग्रॅमचं, तर ते एवढं तयार आपलं तेवढ्या ह्याच्या बॅटरमध्ये झालेलं आहे.
हम्म.
तर आता ह्याला आपण झाकण लावूया. तर आपलं आईस्क्रीम डब्यामध्ये घालून टीनमध्ये घालून तयार आहे. तर त्यात आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे फ्रीझरमध्ये.
तर जेव्हा फ्रीझरमध्ये आपण ठेवतो, जेव्हा आईस्क्रीम करायचे असतात आपल्याला, तेव्हा काय करायचं की फ्रीझरचं जे काही टायमिंग असतं तर ते मॅक्झिममवर करून ठेवायचं. आता मोठे फ्रीज असतात त्यामुळं बऱ्याच जणांकडे जेव्हा मोठे फ्रीज असतात त्याच्यामध्ये पटकन आईस्क्रीम सेट होतं. पण जे पूर्वीचे आपले छोटे हे असतात, फ्रीज असतात, त्याला काय करायला लागतं की मॅक्झिमम टेम्परेचर करायचं.
हां, छोटे छोटे असतील. हां,
म्हणजे काय होतं की आईस्क्रीम थोडंसं घट्ट होतं, अदरवाईज मग ते थोडं लिक्विड लागतं. आणि जेव्हा आईस्क्रीम ॲक्च्युली सेव सर्व करायचे तेव्हा एखादा मिनिटभर आईस्क्रीम आधी काढून ठेवायचं आणि मग सर्व करायचं. म्हणजे लगेच फ्रीझरमधनं काढले आणि जर तुम्ही सर्व करायला गेलात तर नॅचरल आईस्क्रीम थोडीशी कडक असतात, तर त्याच्यासाठी एक दोन मिनटं बाहेर आधी काढून ठेवायचं आणि मग सर्विंग करायचं किंवा
हो, तर तर आपलं आईस्क्रीम सेट करायला फ्रीझरमध्ये ठेवूया
आणि सेट झाल्यानंतर सर्व करूया. तर आज आपण मस्त असं नॅचरल जिंजर आईस्क्रीम ही रेसिपी बघितली. अगदी हटके रेसिपी आहे, तुम्ही पण करून बघा, आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा तुमचं आईस्क्रीम कसं झालं. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.